लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजनासाठी मी एक वेगळ्या प्रकारे अशी ही खीर बनवलेली आहे, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आज आपण ही लक्ष्मीला प्रिय असणारी खीर बनवूया. तर आज आपण ही लक्ष्मी दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनसाठी साळ्या आणि बत्ताशे हे याचा नैवेद्य सर्वजणच दाखवतात. तर ना आपण या साळीच्या लाह्यापासूनच आज आपण ही खीर बनवणार आहोत. आता ह्या साळीच्या साह्या मी अगोदर निवडून घेते आहे. याच्यामध्ये हे पहा असे हे टरफलं किंवा सालं निघतात, ते अगदी आपण काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि नंतर आपल्याला ह्या लाह्यातनं अशा चाळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये काही खडे वगैरे थोडीशी माती वगैरे राहण्याची शक्यता असते. तर आपण हे स्वच्छ असे चाळून घेणार आहोत. आणि हे त्याला चिकटलेले असे हे टरफले असतात तेही आपण काढून घेणार आहोत. सगळीकडे लक्ष्मीपूजनला अशा ह्या साळीच्या लाह्या आणि हे बत्तासे दाखवले जातात. तर आज आपण या साळीच्या लाह्या आणि बत्तासे याच्यापासूनच खीर बनवणार आहोत. प्रत्येक वेळी आपण तांदळाची, शेवयांची अशा ह्या खीरी बनवतच राहतो. तर आज आपण या लक्ष्मीला प्रिय असे हे आपण नैवेद्य दाखवतो साळीच्या लाह्या, तर त्याच्यापासूनच आपण आज ही खीर बनवणार आहोत. आता मी हे निवडून घेतलेले आहेत, चाळूनही घेतलेले आहेत आणि आता हे नरम पडलेले असतात, तर त्याच्यामुळे आपण ना थोडेसे अगोदर हे फक्त गरम करून घ्यायचे आहेत गॅसवरती. तूप वगैरे काहीच टाकायचं नाही, असंच आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत. गॅस ग कढई गरम झाल्यानंतर अगदी एक ते दोन मिनटं हे गरम केलेले आहेत. हे पहा आता हे छान गरम झालेले आहेत. आता मी हे थंड करून घेते गॅस बंद करून. आता हे थंड झाल्यानंतर ना आपण मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता हे आपण मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा आपण आता कढई ठेवूया आणि कढईमध्ये ना तूप टाकून घेऊया एक चमचाच, आणि एक चमचा तुपामध्ये आपण हे भाजून घेणार आहोत. आता हे आपण जे बारीक करून घेतलेले आहेत साळीच्या लाह्या, ते आपण तुपावरती थोड्यासं भाजून घेणार आहोत. अगोदरही आपण साळीच्या लाह्या भाजलेल्या आहेत, त्यामुळे जास्त काही भाजायची गरज नाही. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. आणि आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. मी आता हे काजू आणि बदामाचे छोटे छोटे तुकडे कट करून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर पिस्ता आणि चारोळे पण आहेत, ते पण मी थोडेसे टाकून घेतलेले आहेत. आणि हे पण याच्यासोबत आपण छान भाजून घेणार आहोत. तुम्हाला भाजायचे नसेल तर तुपामध्ये तळून टाकले तरीही चालतील. मंदाचेवरतीच आपल्याला हे साळीच्या लाह्याची पावडर ब बनवलेली आहे, ती भाजून घ्यायची आहे.
देवीला आवडणार अशी ही खीर आपण आता आणि जो नैवे देवीला जो आपण साळीच्या लाह्या दाखवतो नैवेद्य त्याच्यापासूनच ही खीर बनवतात बनवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता हे दूध टाकते आहे. दूध गरमच करून घेतलेलं आहे मी, हे पहा. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया दूध टाकल्यानंतर. आणि त्याच्यानंतर अजून मी थोडंसं दूध टाकते आहे. मी अर्धा लिटरची ही खीर बनवून घेतलेली आहे. खूप वेळ खीर बनवायला लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही खीर बनली जाते. आता हे छान मिक्स करून घेऊया. हे पहा, अगदी दोन मिनिटच अगोदर ही उकळून घेतलेली आहे, तरीही छान अशी ही खीर आहे. थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते. आता मी ह्या केशरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहेत, नाही टाकल्या तरी काहीच हरकत नाही. आणि हे बत्ताशे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि मग ते साखर म्हणून किंवा गोडीसाठी आपण ते वापरणार आहोत. आता हे साखर बत्तासे मी बारीक करून घेतलेले आहेत, तेही टाकून घ्यायचे आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अगदी पाच मिनिट मी ही खीर शिजवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि शेवटी अगदी शेवटी आपण ही वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तर या लक्ष्मी दिवाळीमध्ये lakshmipujannaivaidyaला ही खीर नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते पण कमेंट करून सांगा. आता एक आपण बाऊलमध्ये ही खीर काढून घेऊया. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप छान दाटसर अशी ही खीर झालेली आहे. अजून ही कोमटच आहे तरी पण इतकी दाटसर आहे. थंड झाल्यानंतर खूप छान अजून दाटसर होते. आणि आता आपण याच्यावरती तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता आपल्या आवडीनुसार. आता मी थोडेसे पिस्ते टाकून घेते आहे आणि त्याच्यानंतर थोड्याशा केशरच्या काड्याही टाकून घेते आहे. तर या lakshmipujannaivaidyaला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.